दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
AIMIM पक्षाचे खासदार प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांचा 10 ऑगस्ट रोजी वाढदिवस. त्यांच्या या वाढदिवसानिमित्त सोलापूर AIMIM पक्षाचे जिल्हाध्यक्ष शौकत पठाण यांनी ज्यांचं नाव इम्तियाज आहे अशा व्यक्तींना 500 रुपयांचं पेट्रोल AIMIM पक्षाच्या वतीनं देण्यात येणार आहे आणि ज्यांना पेट्रोल नको असेल त्यांना 500 रुपयांची औषधं मोफत देण्यात येणार आहे. तसंच राखी पौर्णिमा असल्यानं महिलांचाही विशेष सन्मान करण्यात येणार आहे आणि गरीब लोकांना, ज्यांच्या घरावर पत्रे नसतील अशा लोकांना 5 पत्रे देण्यात येणार आहेत. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी AIMIMचे माजी आमदार वारिस पठाण, मुंबई महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष फारुख शाब्दी, रियाज हुंडेकरी, तौफिक हत्तुरे, अझहर हुंडेकरी, बाबा मिस्त्री, गाजी जहागीरदार आदी उपस्थित असल्याची माहिती AIMIM पक्षाचे जिल्हाध्यक्ष शौकत पठाण यांनी पत्रकार परिषदेत दिली.
ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन जिल्ह्याचे अध्यक्ष शौकत पठाण, मी माजी अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेशचे माजी खासदार इम्तियाजभाई जलील यांच्या वाढदिवसानिमित्त येणाऱ्या 9 तारखेला ज्याचं नाव इम्तियाज आहे अशा व्यक्तींना 500 रुपयाचा पेट्रोल मोफत देण्यात येणार आहे. त्याचं ठिकाण 7 रस्ता कारागीर पेट्रोल पंप येथे सकाळी 9 वाजतापासून सुरू होणार आहे. मी सोलापूर शहरात सगळ्या जनतेला आवाहन करतो, ज्याचा इम्तियाज नाव आहे त्याने आधार कार्ड आणि लायसन घेऊन यावं. दुसरं, माझी लाडकी बहीण म्हणून सर्व जाती धर्मातील इतर समाजातील महिलांना 50 महिलांना सकाळी 11 ते 10 ते 11 वाजेपर्यंत त्यांना सुद्धा पेट्रोल मोफत देण्यात येणार आहे. तसेच गोरगरिबांना 100 लोकांना 5-5 पत्रे मोफत देण्यात येणार आहे. तसेच आरोग्य शिबिर, हिजामा कॅम्प, रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे.
असे किती इम्तियाज यांना तुम्ही पेट्रोल देणार आहात?
अनलिमिटेड इम्तियाज नावाचे येणाऱ्या लोकांना आम्ही मोफत पेट्रोल देण्यात येणार आहे.
पेट्रोल कुठे नेमकं देण्यात येणार आहे आणि या कार्यक्रमाला कोण कोण उपस्थित राहणार आहे?
या कार्यक्रमासाठी माजी आमदार वारिस पठाण, फारुखभाई शाब्दी, बाबा मिस्त्रीचे हस्ते होणार आहे आणि गाजी जागीरदार, हाजी तौफिक हत्तुरे, अजहर हुंडेकरी, वाहिदा भंडाले सर्व पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.